नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त अशी कोवळी हरभऱ्याची भाजी बघा मी आणलेली आहे. मस्त हिरवीगार भाजी आहे आणि छान अशी कोवळी भाजी आहे. अशी निब्बार जास्त देठं नाही घ्यायची, आपण बाजारातून आणले ना थोडेसे निब्बार देठं असतात ना, मग अशी देठं काढून निब्बार देठं काढून आहे ना अशी काढायची आणि कोवळी कोवळी भाजी घ्यायची. तर बघा हे मस्त अशी कोवळी भाजी हरभऱ्याची आहे. तर ही हरभऱ्याची भाजी बनवायची आज आपल्याला. ते एकदम सोप्या पद्धतीने बघा, काही मसाले नाही काही नाही, आपण मीठ मिरची आणि लसूण एवढ्यातच ही भाजी बनवणार आहोत. तर करूयात रेसिपीला सुरुवात. त्या अगोदर ही भाजी आहे ना धुवून घ्यायच्या आधी काय करायचं, ह्या भाजीवरती आहे ना थोडेसे किडे वगैरे असतात ना, हरभऱ्याच्या भाजीवर पडतातच किडे. तर अशी निवडून घेतलेली भाजी काय निवडून घ्यायच्या अगोदर काय करायचं, अशी थोडीशी झाडून घ्यायची, म्हणजे किडे वगैरे काय असले ना तर असं झटकल्याने काय होतं खाली पडून जातात. मी अगोदर सगळं निवडून घेतलेली, पण तुम्हाला दाखवण्यासाठी बघा मी परत असं करते. निवडून झाडून भाजी घेतलेली आहे मी अशी, आणि मग नंतर भरून घ्यायची. म्हणजे किडे वगैरे काय असतील ना तर असे खाली झाडले की फरशीवर असे एखाद्या कापडावर झाडायचं, म्हणजे पडतात खाली. तर पानांना आहे ना छोटे छोटे हिरवे किडे असतात, भाजीसारखे दिसत नाहीत ना, मग असे झाडूनच घ्यावं लागते भाजी. मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. तर शेतातून जर ही भाजी आणली ना ताजी ताजी आपल्या हाताने खोडून, तर नाही धुतली तरी चालती, धुतच नाही आम्ही. तर शेतातून भाजी आणली ना ती कधीच धुत नाही, अशीच बनवतो. मग आंबट छान मस्त त्याला चव येते. पण ही आता बाजारातून आणली ना धूळ वगैरे बसलेली असते, त्यासाठी भाजी 1 ते 2 पाण्याने धुवून घेऊ स्वच्छ. तर इथं बघा भाजी आहे ना मी 2 पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशी धुवून घ्यायची, म्हणजे धूळ वगैरे भाजीवरती असते ना, आणि पिळून घ्यायची अशी पाण्यातून काढून. असं स्वच्छ पाणी निघलं पाहिजे. मस्त अशी स्वच्छ भाजी धुवून पिळून घेतलेली आहे. आता भाजी आपण फोडणीला टाकूया. गॅस चालू करून आहे ना कढई गॅसवरती ठेवलेला आहे. कढई थोडीशी गरम झाली की टाकूया तेल. हरभऱ्याच्या भाजीला आहे ना थोडंसं तेल जास्त लागतं. इथं 3 चमचे तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये. तेल थोडंसं गरम करून घेऊ. तेल थोडंसं गरम झालं की टाकू त्याच्यामध्ये इथे आहे ना 5-6 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्तच टाकायचा.
जिरी मोहरी काही लागत नाही या भाजीला बघा, एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त चविष्ट भाजी होती. लसूण थोडासा भाजला की टाकू 5-6 हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. भाजून घेऊ थोडं 2 मिनटं. लसूण मिरची थोडीशी भाजली की चवीपुरतं मीठ लगेच टाकून द्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे भाजीला सगळीकडं लागलं जातं. जास्त पण मीठ टाकायचं नाही, भाजी शिजल्यानंतर कमी होती ना, त्यासाठी थोडंच मीठ टाकायचं. बघा इथं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. भाजीला पालेभाज्यांना ना कधी पण कमी मीठ टाकायचं, कारण ते शिजले ना की भाजी कमी होती आणि मग खरट वगैरे होते भाज्या, त्यासाठी कमीच मीठ टाकायचं. सर्व व्यवस्थित भाजलं की टाकूया धुवून घेतलेली ही भाजी. तर काय करू, थोडीशी मिक्स करून घेऊ, म्हणजे तेल मीठ मिरची सगळीकडं भाजीला लागले जातं असं. थोडंसं मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, हरभऱ्याच्या भाजीला आहे ना पटकन पाणी सोसलं जातं हरभऱ्याच्या भाजीतलं. हरभऱ्याच्या भाजीला एवढं पाणी सुटत नाही, त्यासाठी थोडीशी अर्धी वाटी भाजी शिजण्यासाठी पाणी टाकू आपण, थोडंच टाकायचं एवढंच. आणि आता झाकण ठेवून आहे ना एक 3 ते 4 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊया. ते तर बघा भाजी आहे ना आपण 5 मिनटं झाले झाकण ठेवलं होतं मिडियम गॅसवरती. भाजी शिजली का पाहूया. बघा किती कमी झाली भाजी, त्यासाठी मीठ आहे ना कमी टाकायचं भाजीला. भाजीमध्ये ना थोडंसं पाणी आहे, एकदम थोडं अर्धी वाटी पाणी टाकलं होतं बघा भाजी शिजण्यासाठी आहे ना. मेथीच्या भाजीला वगैरे असं पाणी लागत नाही, पण आहे ना हरभऱ्याच्या भाजीला आहे ना शिजण्यासाठी पाणी लागतं, त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं अर्धी वाटी. अजून आपण 2 मिनटं झाकण ठेवू, म्हणजे थोडंसं पाणी आहे ना भाजीमध्ये त्या कमी होईल. बघा अजून 2 मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपली भाजी आहे ना तयारच झालेली असेल, पाहूया. सगळं पाणी आटलेलं आहे भाजीतलं, मस्त अशी भाजी सुकी झालेली आहे, तयार झाली तर आपली मस्त एकदम झटपट होणारी ओल्या हरभऱ्याची भाजी. तर हे आपण गॅस बंद करून टाकूया आणि भाजी आहे ना प्लेटमध्ये काढून घेऊया. किती झटपट आणि काहीच मसाले वगैरे नाही, एकदम झटपट होणारी भाजी आहे. आणि ह्याला काहीच नाही टाकायचं, नुसतं आहे ना असंच बनवायचं, मिरची लसूणमध्ये लसूण थोडासा जास्त टाकायचा, मस्त टेस्टी भाजी होती बघा. गावरान पद्धतीने मी तुम्हाला आज आहे ना हरभऱ्याची भाजी बनवून दाखवली आहे कोवळ्या पानांची.
किती मस्त छान इथं भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीचा कलर तर थोडा पण चेंज झाला नाही, मस्त हिरवागार कलर आलेला आहे भाजीला. भाजी सर्व आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा मस्त अशी झटपट हरभऱ्याची भाजी इथं आपली हिवाळ्यामध्येच ही भाजी मिळते आणि छान अशी मी तुम्हाला काहीच मसाले न वापरता हरभऱ्याची भाजी बनवून दाखवलेली आहे. तर ही मस्त कोवळ्या पानांची हरभऱ्याची भाजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही पण आहे ना अशी भाजी नक्की बनवून बघा. आणि Sunita Nannavare चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला माझ्या हातच्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही तुम्ही बनवली ना भाजी घरी तर ती पण कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.